नमस्कार, मी दीपाली सपकाळ, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज ना संडे आहे आणि आज आम्ही बाहेर गेलो होतो झाडे वगैरे आणायला. तेव्हा काही मला व्हिडिओ घ्यायला जमला नाही, कारण बाहेर खूप अशी गरमी, त्यात काही सुचलंच नाही. तर चला म्हटलं आता मी घरी आल्या झाडे वगैरे घेऊन. आज संडे आहे, फौजी घरीच होते, तर म्हटलं खूप दिवस झाला आमचं चाललं होतं थोडीफार झाडे वगैरे आणावी. मग आज फौजींना टाईम भेटलं तर आम्ही बाहेर जाऊन आणल्यात. तर चला तुम्हाला पण दाखवतो आम्ही कोणकोणती झाडे आणल्यात आणि कोणत्या आहेत, चला बघूया आपण.
आणि खूप दिवस झालं मी फौजींना म्हणतो ते आपण थोडीफार झाडं आणूया, कारण मला पण ना इकडं आपल्या घराच्या अवतीभोवती झाडं वगैरे असले तर खूप छान वाटतं, किंवा आपल्या क्वार्टर्समध्ये वगैरे बाहेर आपला टेरेस पण आहे, टेरेसवरती पण म्हटलं ठेवूया. आणि हे प्लांट आहे, इंडोर आहे, आतमध्ये पण ठेवू शकतोय, बाहेर पण लावू शकतोय. तर आम्ही इथं दरवाजाच्या समोर अडकवलं होतं, ह्याच्यामुळं ना खूप छान आपल्या क्वार्टरचा लुकच एकदम बदलला होता, खूप छान वाटत होतं. त्याच्यानंतर हे पण आहे ना झाड, ते पण आपण घरामध्ये ठेवू शकतोय. थोडंफार आता त्याचा आम्ही कुंडीमध्ये माती वगैरे छान टाकून मग त्याला आतमध्ये घेऊ. आणि भरपूर आम्ही झाडं आणलेली, आणखी एक जाईच्या फुलाचं पण झाड आणलं होतं आणि आपली झेंडूची पण आणली होती. तर इथं आता बघा फौजी ते जे आपण झाड आणले होते ना त्यांना छान कुंडीमध्ये लावतायत. आणि आज संडे होता तर फौजींना टाईम होतं, चला म्हटलं ही आपली झाडांची कामं वगैरे करूया. आणि सकाळ सकाळी आम्ही ना खूप लवकर गेलो, कारण म्हटलं परत कसं दुपारनंतर मग बा बाहेर आता ऊन पण आहे भरपूर आणि मार्केट पण सकाळ सकाळीच भरतं. संडेचं मार्केट आहे ना, तिथं मग भाज्या वगैरे पण फ्रूट म्हणा आणि आम्हाला झाडे वगैरे पण आणायची होती, तर सकाळ सकाळीच मिळणार. तर आम्ही घरातलं थोडंफार आवरून गेलो होतो, बाकीचं अजून काहीच आवरलं नाही. आणि चाललंय आता इथं फौजी पण मला हेल्प करतायत मस्त. आता दोघं मिळून झाडे वगैरे लावून घेतो आणि छान वाटतंय आपल्या घरी नवीन आता काही मेंबर्स आले आहेत, झाडे वगैरे आणि छान छान फुलं येतील. जेव्हा फुलं येतील ना तेव्हा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि खूप छान वाटतं बघा जेव्हा आपण आपल्या हातानं झाडे वगैरे लावतो, त्यांना फळं येतात, फुलं येतात, तेव्हा तो आनंद असा गगनात मावत नाही, खूप छान वाटतं. आणि मला ना खूप आवडतं झाडे वगैरे लावायला. माझं माझे सासरा आहे ना, ते शेतामध्ये आमचं घर आहे, तर तिथं एवढी झाडं आहेत अवतीभोवती, तर खूप छान वाटतं. इथं आता टेरेस वगैरे पण आपल्याला भरपूर मोठं आहे, तर इथं आपण भरपूर झाडं लावू शकतोय. त्याच्यानंतर छोटी छोटी आम्ही झेंडूची पण झाडं आणली होती, त्यांना पण आता इथं आपण छान लावून घेऊया. आणि थोडीफार एक्स्ट्रा माती पण आम्ही घातली, कारण जी आपण आणली होती ना त्याच्यामध्ये थोडी थोडी माती होती, तर आता थोडी आम्ही एक्स्ट्रा माती घेऊन हे छान आता सगळी झाडे लावून घेतोय. फौजी पण हेल्प करतायत. अर्णव कुणालला पण खूप छान वाटलं झा झाडे आणले तेव्हा, दोघे पण खूप खुश झालेत. आणि आजकाल त्यांची ना म्हणजे काळजी पण घेत आहेत दोघं पण, छान त्यांना पाणी वगैरे घालतायत. कारण ही हा व्हिडिओ आपला पाठीमागच्या म्हणजे मागच्या संडेचा आहे, तर आठ दिवस झाले, थोडं तब्येत खराब आहे त्यामुळे व्हिडिओ आपले रेग्युलर येत नाहीत, तर वेळ झाला आहे व्हिडिओ यायला. चला काही नाही. आणि आता इथं बघा कुणालची लुडबुड चालू आहे, म्हणतोय काय करताय मम्मा, कारण छान वाटतंय मुलांना, त्याला पण चिखलामध्ये हात घालायचा आहे. म्हटलं थांब थोडा वेळ, आम्ही छान आधी झाडं लावून घेतो, त्याच्यानंतर तू पण मग आम्हाला हेल्प कर.
आणि बघा कसा मस्त बघतोय. तर चला आता आम्ही सगळी कामं आवरून घेतो आणि नंतर बोलतो. आणि हे झाड होतं ना, ह्याच्यामध्ये खूप अशा मुंग्या होत्या. तर फौजी म्हटले थोड्या वेळ आपण ह्याला उन्हामध्येच ठेवूया, मुंग्या वगैरे गेल्या की नंतर आपण घरामध्ये ठेवूया. आणि हे ना मी घरामध्ये आमच्या बेडरूममध्ये ठेवले तर एवढं छान वाटतंय ना, बेडरूमचा लुक पण एकदमच मस्त दिसतोय. आणि की एक प्लांट आहे त्याला आम्ही घराच्या पुढं असं अडकवलं तर खूप छान वाटते. ते दोघांना बघितलं ना सकाळ सकाळी एकदम मन एकदम फ्रेश होते, खूप छान. आणि आता बाहेर खूप गरमी होती, खूप म्हणजे खूप. तर म्हटलं चला कुणालच्या बड्डेचं थोडंफार थम्सअप राहिलं होतं, तर म्हटलं आता आपण सगळेजण पिऊन घेऊया. आणि फौजींना पण दिलं होतं, बाकी कुणालचं अर्णवचं माझं पण चाललं इथं. अर्णव आपला शूट घेतोय मस्त. सगळ्यांनी आपापले ग्लास आणल्यात आणि सर्वजण आता कोल्ड्रिंक आम्ही एन्जॉय करतोय. कारण आज थोडंसं उन्हामध्ये काम केलं ना तर सर्वांनाच गरमी वाटते. इथं कसं आहे बंगालमध्ये पाऊस कितीही पडून दे, अशी भरपूर गरमीच वाजते. म्हणजे पाऊस पडलं की थोडा वेळ वाटतं थंड थंड, पण गरमी आहे. तर चला आता कोल्ड्रिंक वगैरे आम्ही पिऊन घेतो आणि नंतर बोलतो.
आणि चला थोडंसं ज्यूस वगैरे पिला, कारण बाहेरून आलो ना खूप अशी गरमी झाली होती. आणि झाडं वगैरे आहेत ते छान आम्ही आता कुंडीमध्ये लावल्यात. हे झाड आहे ना ते आपण घरामध्ये पण ठेवू शकतो, म्हणजे इंडोवर प्लांट आणले आम्ही आत घरामध्ये ठेवण्यासाठी. थोडंसं आता त्याच्यामध्ये पाणी चिखल वगैरे झालंय, तर म्हटलं थोडं उन्हात असून दे आणि आतमध्ये घेऊन जाता येईल थोड्या वेळानं. छान वाटतंय. अर्णव कुणाल पण खुश झाले, कारण मुलं पण भरपूर भरपूर दिवस झालं म्हणत होती मम्मा झाडं आणूया, तर आज फायनली झाडे आणल्यात. चला आता थोड्या वेळानं बाळा आत ठेवूया ना त्याला. आणि आता फौजी अर्णव चालल्यात केस कट करायला. आज संडे आहे म्हटलं, संडे भरपूर अशी कामं असतात, कारण फौजींना एकच दिवस टाइम भेटतो, तर आपली छोटी मोठी कामं सगळे संडेलाच करावे लागतात.
आणि बाहेरच अजून आपलं झाड वगैरे ठेवलंय. त्याच्यानंतर फौजी आणि अर्णव निघाले होते केस कट करायला, कारण संडे दिवशी टाइम भेटतो थोडं फौजींना, तर म्हटले चला जाऊन येतो.
आणि चला फौजी आणि अर्णव आता केस कट करायला निघाल्यात. मी तोपर्यंत घरातली कामं आवरतो, काहीच कामं नाही झाली. सकाळी फक्त नाश्ता केला आणि आम्ही झाडे वगैरे आणायला गेलतो, थोड्याफार भाज्या वगैरे आणल्या. आणि हे बघा झाड खूप छान वाटतंय दरवाजाच्या समोर आणि मस्त वाटतंय एकदम. चला तर आता मला आज ना इडली सांबर इडली सांबर वगैरे बनवायचं आहे, कारण अर्णव कुणाल टिफिनला आता इडली वगैरे नेत नाहीत, तर मग त्यांना संडेला वगैरे सुट्टी असली ना मग मी ह्या सगळ्या गोष्टी बनवते.
इल्युमिनाटी इडली सांबर.
कुणालची थोडी माझ्या तब्येत खराब आहे, त्याला ना थोडासा ताप आलाय, हे की नाही ग शोना? चला गेले का रे पप्पा?
आणि आता आपल्याला इडली बनवायची होती ना, तर मी रात्रीच आपलं पीठ वगैरे सगळं बारीक केलं होतं. काल सकाळी मी इडलीला भिजवलं होतं तांदूळ आणि डाळ, रात्री छान बारीक केलं आणि बघा किती छान पीठ भिजलंय.
कृणाल ना थोडासा आजार आहे, त्यामुळे थोडं परेशान करतोय की नाही, सारखं त्याला काही ना काहीतरी पाहिजे असतं, किरकिरपणा करतोय. आता तो फौजींच्या पाठीमागे लागलाय, पण नको म्हणले फौजी बाहेर आज खूप गरमी आहे, दोन तीन दिवस एवढा पाऊस पडला आणि आज एवढं कडक ऊन आहे ना, खूप असं कडक. घरी घरातून जाताना मी ठरवलं जाऊन तिथं व्हिडिओ बनवायचे, जेव्हा आम्ही झाडे वगैरे घेतली तर काही झालंच नाही, कारण गरमी एवढी होती, मला काही सुचलंच नाही. गेलो आम्ही लगेच झाडं घेतली, थोडीफार भाजी घेतली आणि घरी आलो. आणि अर्णव कुणाल घरीच होते दोघं पण, त्यामुळे लवकर गेलो आणि लवकर आलो. चला स्वयंपाक बनवू बाबू, मी इडली बनवू, इडली खाणार ना?
माझ्यासाठी फ्राय इडली कर.
फ्राय इडली पाहिजे म्हणजे कृणालला फ्राय इडली पाहिजे, फ्राय इडली.
हा दे ना.
घरामध्ये काम करतोय म्हटलं बघूया कृणाल आपला काय करतोय. आणि कृणाललाही काय सापडलंय फौजींचे ना काहीतरी, हे काय आहे बाबू, हे स्टूल्स आहेत, कसले स्टूल, मांडी घालून बस.
पिस्तूल.
आणि फौजींना काहीतरी कामासाठी लागणार होते म्हणून आणल्यात. तर बघा हा खेळत बसलाय, गुम होतील बरं का, पप्पा ओरडतील मग, छोटे छोटे आहे, ठेव व्यवस्थित.
चला, मला घरातली कामं आवरायची आहेत. म्हटलं ह्याचं बघावं नक्की चाललंय तरी काय. तर मस्त बसलाय खेळा. थोडी तब्येत खराब आहे, आता औषध पाजलंय. बघू बा, सर्दी आली, ताप आलाय की नाही.
आणि मार्केटमधून येताना काही फळे आणली होती, काही भाज्या वगैरे आणल्या होत्या. आणि आता मार्केटमध्ये हे नवीन फ्रूट आले, गब्बू घुस्सा असं म्हणतात, इंग्लिशमध्ये पियर म्हणतात. हे पेरूसारखंच लागतं, ह्याच्यामध्ये फक्त बीज नसतायत, नाही तर सेम पेरूसारखी टेस्ट आहे आणि कुणाला खूप आवडते. बाकी मोसंबी, ॲपल, डाळिंब, थोडे बनाने आणले होते. बनाना सगळ्यांनी आल्यानंतर एक एक खाल्ला आहे, थोडीफार राहिल्यात. आणि थोडी भाजी आणली होती, कारण आता आठवडाभर आपल्याला काय काय भाज्या लागतातच ना, म्हणून म्हटलं चला चला तर बघूया काय काय भाज्या मी आणल्या आहेत.
शिमला मिरच्या आहेत, परत कढीपत्ता, ह्याच्यामध्ये टॅमॅटो पण आहेत. आणखी काय आहे रे, हा लिंबू वगैरे. तर संडेला ना इथं मार्केट भरतं भाजीचं, फ्रूटचं वगैरे. मी तुम्हाला एकदा दोनदा व्हिडिओमध्ये दाखवलं, त्यामुळे आज काही व्हिडिओ घेतला नाही. चला म्हटलं भाज्या काय काय आणल्यात बघूया. आणि पत्ता कोबी ना खूप मोठा होता, तर इथं असं कट करून देतात आपल्याला, अर्धा किलो पाव किलो पाहिजे असेल तेवढा. तर मी हा एवढा आणलाय, कारण जास्त काय अर्णव कुणाल खात नाहीत. तर म्हटलं चला. त्याच्यानंतर भेंडी वगैरे आणल्या, भेंडी तर खूप आवडते. आणि नारळ पण आणले. आणि नारळ बघा छोटे छोटे पण मिळाले. म्हटलं बरं एकदा फोडला ना तर होऊन जाते आपलं. नारळ पण घेऊन आलो. आणि कोथिंबीर आता इथं पण उन्हाळा चालू आहे, खूप अशी गरमी, तर कोथिंबीर खूप महाग आहे. एवढीच कोथिंबीर आपल्याला वीस रुपयाची दिल्या, पण थोडीफार जेवणामध्ये कोथिंबीर वगैरे असलं ना छान वाटते. आणि बटाटे वगैरे पण आणल्यात, आलू पराठा वगैरे करायला लागतात. त्याच्यानंतर आलं वगैरे पण आपल्याला लागतं भाजीमध्ये. आणि दोडके वगैरे पण आणल्यात. इथं भाज्यांना जास्त मिळत आहेत, म्हणजे जम्मूला भाज्या एवढ्या मिळायच्या नाहीत, पण इथं भरपूर अशा भाज्या मिळतात. भेंडी पण दोन ठिकाणी घेतली, पहिल्यांदा एकदा घेतली होती मी, पण मला ही आणि छान वाटली तर आणखी घेतली. आणि कुणाला भेंडी खूप आवडते, टिफिनला जास्त करून भेंडी चपातीच नेत आहेत, तर भेंडी पण आणली. तर एवढा आपण संडेला भाजीपाला आणलाय. आणि प्रत्येक संडेला आम्ही हा भाजीपाला घेऊनच येतोय, कारण इथं खूप मोठं मार्केट लागतं भाजींचं वगैरे, फ्रूट वगैरे. तर चला आता हे सगळं मी व्यवस्थित ठेवतो. स्वयंपाक बनवायचा आहे, स्वयंपाकाचं पण चालू आहे एका साईडला. आता मी सांबार बनवण्यासाठी डाळ वगैरे लावल्या कुकरला, तोपर्यंत म्हटलं भाजी बघूया कुठं कुठं आहे, कशी ठेवायची. ह्याच्यात थोडे बटाटे वगैरे आहे ते पण काढून घेते. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि मार्केटमधून भाज्या आणणं एवढा मोठा टास्क वाटत नाही, ते घरी आल्यानंतर व्यवस्थित ठेवणं खूप मोठा टास्क वाटतो. कारण आणल्या आहेत ना भाज्या आपण तर त्या व्यवस्थित ठेवल्या पाहिजेत. एक आठवडा एक आठवडा आपल्याला त्या भाज्या यूज होणार असतात, त्यामुळे त्यांना व्यवस्थित ठेवलं की मग आठवडाभर टेन्शन राहत नाही. चला आता मी फ्रीजची भांडी वगैरे तर धुतलीच होतं, तर आता मी व्यवस्थित सगळ्या भाज्या वगैरे लावते. सगळं काय काय म्हणजे निवडायचं वगैरे असते ना, कोथिंबीर वगैरे हे पण मी लगेच निवडून ठेवते, जेणेकरून परत मला गडबडीच्या वेळेस जास्त अवघड जाणार नाही. कढीपत्ता वगैरे पण मिळतोय तर भारीच वाटतं, कारण आपल्याला इथं वरण वगैरे बनवायचं असतं, कधी पोहे उपीट वगैरे, तर मस्त ताजा ताजा कढीपत्ता मिळतोय. चला आता हे सगळं ठेवते, करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता फौजी आणि अर्णव आलं होते केस कट करून. फौजीने येताना हे झाडांना पाणी घालण्यासाठी आणलं होतं असं स्प्रे वगैरे, कारण ते झाडं आहेत ना त्यांना हलकं हलकंच पाणी घालायचं असं म्हटले. तर म्हटलं चला आता फौजी मला जोडून देतील, त्याच्यानंतर मी झाडांना पाणी वगैरे पण घालून घेते. आणि बघा अशा प्रकारे ह्या झाडाला पाणी घालायचं तर खूप छान वाटते, काहीतरी वेगळं वाटते, कारण आमच्यासाठी नवीन होतं हे झाड, पण आपण पहिल्यांदाच आपल्या घरी आणलं आहे तर थोडं वेगळं वाटतंय. चला काही नाही, हळूहळू सवय होईल. आणि छान वाटत होतं पाणी वगैरे मारायला. आणि आमच्या ह्या दोन झाडांना ना ज्या दिवशी आमच्या घरी आणलं त्या दिवशी पूर्ण अर्णव कुणालनं पाणी मारलं, कारण पाणी मारायला ते सग दोघांना पण खूप आवडत होतं, काहीतरी वेगळं वाटत होतं ना. तर नंबरा नंबरानं दोघं पण पाणी मारत होते आपल्या झाडाला. मला पण बघा किती छान वाटतंय, मी पण इथं मस्त एन्जॉय करते, झाडांना आपल्या पाणी वगैरे देतोय. कुणालची गडबड चालूच होती, मम्मा माझा नंबर कधी मला पण दे ना. चला आता मी कुणालला दिले. आणि आता इथं आपला स्वयंपाक पण रेडी झाला होता, मस्त आज सांबर बनवलं. संडे दिवशीच इडली सांबर ह्या सगळ्या गोष्टी मी बनवतोय, कारण बाकी टाईम तर मुलांना टिफिनला चपाती भाजी द्यावी लागते. तर मस्त आता आपल्या इथे इडल्या बनल्या होत्या. कुणालसाठी थोडीशी फ्राय इडली बनवली, कुणालची तब्येत ठीक नाही तर त्याच्या आवडीचाच स्वयंपाक म्हटलं चला करावा. आणि आता स आमचं सर्वांचं जेवण वगैरे झालं, फौजी थोडा वेळ आराम करतायत. आणि माझं चाललं होतं जी मी हिरवी भाजी आणली होती कोथिंबीर वगैरे ते सगळं आता मी ते निवडून ठेवत आहे, जसं की आपल्याला परत टिफिन वगैरे बनवताना जास्त गडबड होत नाही. तर चाललंय आता माझं भाज्या वगैरे निवडायचं. कुणाल पण झोपला होता आणि अर्णव शाळेत शूट घेतोय. तर चला आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र. आणि व्हिडिओ थोडे रेग्युलर येत नाहीत कारण थोडी तब्येत ठीक नाही. आता आपला कुणाल बरा झाला आहे, त्याच्यानंतर माझा आणि अर्णवची तब्येत आता खराब आहे, थोडं सर्दी ताप वगैरे आहेच, खोकला. त्यामुळे व्हिडिओ जसा जमेल तसा मी तुमच्यापर्यंत पोहोचवीन. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय.